नमस्कार मित्रांनो, police bharti 2024 ची फॉर्म भरण्याची प्रक्रिया आपली सुरू आहे. या दरम्यान विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये अनेक प्रश्न येत राहतात की कागदपत्र कोणत्या तारखेपर्यंत चालतील, NCL कोणत्या वर्षाचा हवा, SEBCचं काय आहे किंवा सूट मिळणार आहे का त्याच्यामध्ये. तर या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती नवनवीन तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. दुसरी गोष्ट, लेखी परीक्षेच्या तयारीसाठी आपलं ऍप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. बघा, मेन मुद्दा जो आपला आहे की police bharti 2024 ही प्रक्रिया सुरू असताना कागदपत्र कोणत्या तारखेची हवीत किंवा कोणत्या तारखेपर्यंत आपल्याकडे कागदपत्र असायला पाहिजेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, एक नियमच असा आहे पोलीस भरतीचा किंवा कुठल्याही सरळ सेवेच्या भरतीचा स्पर्धा परीक्षांमध्ये फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख असते, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे त्या तारखेपर्यंतचे सर्व कागदपत्र आपल्याकडे असायला पाहिजे किंवा त्या तारखेच्या आतील आपल्याकडे कागदपत्र असणं गरजेचं आहे. आता पोलीस भरतीचा जर विचार केला तर 31 मार्च ही सर्वात पहिली आलेली तारीख होती, शेवटची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 31 मार्च होती. आता ह्याच्यामध्ये थोडेसे दिवस वाढवण्यात आलेले आहेत. आता 15 दिवस पुढे ढकलले म्हणजे 15 एप्रिल 2024 पर्यंतचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालणार आहे. तर 15 एप्रिल 2024 पर्यंतचे कुठलेही कागदपत्र तुमच्याकडे असतील तर ते चालणार आहेत. मग तो ड्रायव्हिंग लायसन असो, त्याच्यावरची जी इश्यू डेट आहे ही 15 एप्रिलच्या आतील असावी किंवा लास्ट 15 एप्रिल असावी. दुसरी गोष्ट, पहिले जे कागदपत्र किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं असं म्हणणं आहे की सर 31 मार्चच्या आधीचे कागदपत्र जर असतील आपल्याकडे, फॉर एक्झाम्पल आता NCLच्या बाबतीतला तो मोठा विषय येतो विद्यार्थी मित्रांचा, हा प्रश्न कमेंटमध्ये खूप बघायला मिळाला की NCL कोणत्या वर्षाचा हवा. तर मित्रांनो, त्यांनी स्पष्ट केलेलं होतं सुरुवातीलाच 2023-24 हा आर्थिक वर्ष, ह्या आर्थिक वर्षातला असावा 2023-24. ओके, या आर्थिक वर्षातला असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता तुम्ही जर विचार केला तर तारीख वाढली, तारीख वाढली असल्या कारणानं 15 एप्रिल म्हणजे 31 मार्चला, ऍक्च्युली आर्थिक वर्ष कधी संपतं, 31 मार्चलाच संपतं, बरोबर. पण आता फॉर्म भरण्याची तारीख वाढली असल्या कारणानं हे पुढे गेलेलं आहे. पण ज्यांच्याकडे 23-24 आहे त्यांनी 23-24 चा जर तुमच्याकडे NCL असेल तर तुम्ही ते वापरू शकता. कोणी 22-23 ला काढलेला असेल, कोणी 23-24 ला काढलेला असेल, म्हणजे या आर्थिक वर्षात काढलेला असेल तेही चालेल. फक्त जी लास्ट फॉर्म भरण्याची जी आपली तारीख आहे की नाही तिच्या तो आतला तुम्ही काढलेला असावा. म्हणजे तुम्ही शिक्का जो आपण म्हणतो ना की कुठे सेतूमधून घेतो आपण, त्याच्यामध्ये जो शिक्का मारला जातो या तारखेला तुम्ही काढला ती तारीख मात्र ही 15 एप्रिलच्या आतली असावी. बाकी तुमचं क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम नाही. हा आर्थिक वर्ष सुद्धा समजून घ्या, 22, 23, 24 कुठल्याही आर्थिक वर्षातला तुम्ही काढलेला असावा, जो त्याची व्हॅलिड अप टू जे असतं की नाही, म्हणजे कधीपर्यंत हा चालणार आहे ती तारीख 31 मार्च 2024 अशी असेल तरी सुद्धा चालेल. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की सर 15 एप्रिल फॉर्म भरण्याची तारीख वाढली, मग आता एप्रिल ह्या महिन्याचं तर ह्या वर्षाचं तर नाही आहे, आता आर्थिक वर्ष सुरू झाला 2024-25, हा आर्थिक वर्ष आता सुरू झाला, तर आता माझ्याकडे हे 24-25 नाहीये, पण त्यांनी प्रक्रियेमध्येच हे सांगितलेलं होतं 23-24 आपल्याला चालेल आणि फॉर्म जरी तुम्ही आता भरलात तरीही काही हरकत नाही. ठीक आहे, तुमचा जो NCL आहे हा 31 मार्च 2024 ला संपतोय आणि तुम्ही फॉर्म जर 1 एप्रिलला, 2 एप्रिलला, 3 एप्रिलला ह्या भरताय तरीही काही हरकत नाहीये, ते व्हॅलिड आहे, चालणार आहे. ओके, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. दुसरा मुद्दा होता SEBCचा. SEBCचं काय, तर SEBC साठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की कास्ट सर्टिफिकेट, परत त्यांचं NCL, या दोन्ही प्रक्रिया हव्यात किंवा हे दोन्ही कागदपत्र हवेत. तर त्यांनी त्याच्यामध्ये एक अशी सूट दिलेली आहे की तुमच्याकडे हे कागदपत्र प्रत्यक्षात जरी नसले, म्हणजे त्याच्यावरती जो इश्यू डेट आहे ही 15 एप्रिल जरी नाही मिळाली, पण कमसे कम तुमच्याकडे सेतूमधून जी पावती मिळते ना, तुम्ही कागदपत्र सबमिट केली याची प्रक्रियेमध्ये असल्याची समजतं, तर ती पावती तुमच्याकडे जरी असेल तरी सुद्धा फॉर्म भरला तरी तुम्ही चालू शकता. मग इश्यू डेट त्याच्यावरती पुढे काही आली तरी चालेल. मग काय तुम्हाला 20 एप्रिलला मिळू देत, 25 एप्रिलला मिळू देत, समजतं, त्याला काही हरकत नाहीये. फक्त SEBCच्या विद्यार्थ्यांसाठीच हे आहे हे लक्षात असू देत, बाकी कोणासाठीही नाही. फक्त SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी हे असं आहे की तुमच्याकडे पावती जरी असेल तरी तुमचं काम होईल, नाहीतर तुम्ही फक्त ते SEBCच्या सर्टिफिकेट बाबतीतच आहे हेही लक्षात असू देत. तिथे तुमचा ड्रायव्हिंग लायसन्सचा विषय असेल तर ते चालणार नाही. ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे ते तुम्हाला 15 एप्रिलच्या आतलंच हवंय, हे लक्षात घ्या. ओके, फक्त SEBCचं जे तुमचं सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट आणि प्लस NCL, हे दोन कागदपत्र फक्त चालतील, जे पुढे कुठल्याही तारखेचे तुम्हाला चालतील, पण त्याची पावती मात्र तुमच्याकडे 15 तारखेच्या आतली असायला पाहिजे. म्हणजे सेतूमध्ये आपण कागदपत्र सबमिट करतो त्याची पावती 15च्या आतमध्ये बनली पाहिजे. ओके, बाकी मला असं वाटतं की तुम्हाला प्रश्न सगळे माहिती आहेत, कागदपत्रांची माहिती तुम्हाला आहे. जर माहिती नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे कागदपत्रांबद्दलची, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, दुसरी गोष्ट, लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही सिद्धेश्वर हडबे सरांचं जे 45,000 जे जम्बो पुस्तक आहे, 45,000 जम्बो, हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून 2004 ते 2023 पर्यंत झालेले सर्व पोलीस भरतीचे पेपर आपल्याला अगदी वर्गीकृत पद्धतीने बघायला मिळतात, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला चांगला नक्की होतो. हे पुस्तक तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट इथं सुद्धा उपलब्ध आहे ऑनलाईन पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट, जिथून तुम्ही पुस्तकं खरेदी करता या प्रत्येक ठिकाणी हे पुस्तक दुकानामध्ये उपलब्ध आहे, तिथून सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, 45,000 जम्बो नावाचं पुस्तक आहे, अतिशय उत्तम भारती प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. ओके, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही, शेअर सुद्धा जरूर करा, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे, धन्यवाद.